वंदे मातरम हे केवळ गीत नाही, ती आहे आत्म्याची साद, ती आहे मातृभूमीची प्रार्थना. पण या स्फूर्ती गीतावरच वाद पेटलाय आणि आता गीतालाच विरोध करणाऱ्यांच्या दारात वंदे मातरमचा जयघोष करून उत्तर दिलं जाणार आहे. नेमकं काय घडलंय ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. महाराष्ट्राचे कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी वंदे मातरम गीताच्या सार्धशताब्दी महोत्सवानिमित्त शैक्षणिक संस्थांमध्ये वंदे मातरमचं सामूहिक गायन करण्याचा निर्णय घेतला. एका नव्या चळवळीला सुरुवात केली. मुंबईतील गावदेवी येथील शारदा मंदिर शाळेत विद्यार्थ्यांसोबत त्यांनी समूह गायन केलं. मात्र त्यानंतर त्यांचं वक्तव्य थेट वादाच्या केंद्रस्थानी आलं. मंगल प्रभात लोढा यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, मुंबई बॉम्बस्फोटातील दोषी याकूब मेमनची फाशी रद्द करून माफीची मागणी करणारे काँग्रेस आणि समाजवादी पार्टीचे आमदार अस्लम शेख, अमीन पटेल आणि अबू आझमी यांच्या घरांसमोर स्वातंत्र्य लढ्यातील स्फूर्तिगीत वंदे मातरमचं सामूहिक गायन केलं जाईल. कारण या नेत्यांनी काही दिवसांपूर्वी वंदे मातरम या गाण्यावर आक्षेप घेतला होता. त्यांच्या घरांसमोर जाऊन गीत गाणं ही या नेत्यांसाठी मोठी चपराकच आहे. वंदे मातरम गीताला 7 नोव्हेंबरला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं हे गीत स्वातंत्र्य लढ्याचं प्रतीक बनलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानुसार देशभर या गीताचं सामूहिक गायन, निबंध स्पर्धा आणि परिसंवादाचं आयोजन होत आहे. एका बाजूला वंदे मातरम हे राष्ट्रीय भावनेचं प्रतीक म्हणून उंचावलं जात आहे, तर दुसऱ्या बाजूला त्यावर धार्मिक रंग चढवला जातोय. स्वातंत्र्य लढ्यात प्रतीक बनलेलं हे गीत गायला नकार देऊन अस्लम शेख, अमीन पटेल आणि अबू आझमी यांनी कोणती देशभक्ती दाखवली हा प्रश्न आता सर्वात चर्चेत आहे. इतकंच नव्हे तर त्यांच्या देशभक्तीवर काहींनी शंका उपस्थित केली आहे. देशातील सुखसोयी योजनांचा लाभ घ्यायचा, मात्र राष्ट्राला काही समर्पित करण्याची वेळ आली की खायचे दात दाखवणार, अशी ही चर्चा रंगली आहे. आजही लाखो मुलं शाळांमध्ये वंदे मातरम गीत गातात. वंदे मातरम म्हणताना त्यांच्या डोळ्यात एक स्वप्न असतं, ते म्हणजे एक संघ भारताचं धार्मिक भिंतीवर मात करणाऱ्या प्रेमाचं. त्यामुळे वंदे मातरम गीताची सार्ध शताब्दी महोत्सव हा क्षण राजकारणाचा नाही तर तो राष्ट्रभावनेचा आहे. वंदे मातरम हे शब्द लहान असले तरी त्याचा अर्थ विराट आहे. वंदे मातरम या गीतावर खरंच वाद होण्याचं कारण नाही. हे गीत मनापासून म्हटलं तर कोणत्याही वादाला स्थान उरणार नाही, कारण राष्ट्रगीताचा गजर म्हणजे देशाच्या आत्म्याचा प्रतिध्वनी आहे. त्यामुळे त्याला विरोध करणाऱ्यांच्या घरांसमोर वंदे मातरमचा जयघोष करायलाच हवा, यात कोणताही वाद नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.